थेट. अकरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
बादशाह.
एकवीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म? पेट्रोलचा पावर वेगळाच आला शहरातल्या ऑटो रिक्षा सारखं. बापरे, आज कोणतं पेट्रोल आहे रे बाबा हे?
चाळीस सेक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आता तर चांगलं जपून ठेव, पूर्ण करू. थांबतो, सायकलला फोर व्हीलरच बनवतो मस्त. त्याला इंजन टाकतो मोटरसायकलचं, पॅन्डल मारलं की सुरू. चार चाकी सायकल.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
की क्या हो. ए, कमी आवाज कर रे.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
तीन मी चौदा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
टॉप लाईक श ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. नमस्कार दादा बटन.
नमस्ते ताई. नमस्कार नमस्कार कविता ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. झाला का चहा पाणी तुमचा?
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो कविता ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ बटन.
धन्यवाद ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> सर्व मित्र नवीन ते चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. चहा झाला तुमचा दादा बटन.
हो ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. पाऊस आहे दादा बटन.
अरे बाबा, पाऊस पडला बा आमच्याकडे काल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते तर पाऊस सगळीकडेच आहे बाबा. लोकांची कणसं अक्षरशः पाण्याखाली गेले.
हे चॅट पर्याय ने श कॅ कॅ श आणि थे च सात आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी पटापट पट लाईक,
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
ॲट कविता शेजवाल पाच सात हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. लाईक डन दादा. हे ॲट हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. पाऊस आहे दादा. हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. बापरे बटन.
मग सगळीकडेच पाऊस येतो आता. लोकांचे कणसं ते पाण्याखाली गेले मक्याचे.
हे
हम्म.
ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण folded hands button.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद कविता ताई.
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण folded hands button.
Thank you.
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth ताई.
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. रामकृष्ण हरी Ramkrishna Hari Ramkrishna Hari Ramkrishna Hari Ramkrishna Hari Ramkrishna folded hands button.
Thank you.
हे ॲट शीतल मिरपगर दादा नमस्कार बटन.
नमस्कार मावशी, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशात मावशी तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. लय दिवसानं आल्या तुम्ही हा.
दो ॲट शीतल मिरपगर लाईक डन बटन.
धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कविता ताई पण आलेल्या आहे आणि शीतल मावशी सुद्धा आलेल्या आहे लाईव्ह वरती.
दोन चॅट पर्याय ने श कॅम श च हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ. कसे आहात तुम्ही दादा बटन.
मी ठीक आहे. थांबा ताई हा. <clears throat>
Bottom at cup mess message तक्रार कर कार्ड लेख चॅट नियंत्रक बॉटम शीट drag handle button सूचीमध्ये नाही.
ओके, तुमच्या अ, कपाळाला मी option करतो, कुकू लावतो म्हणजे गंध, अष्टगंध लावतो मी हा.
डिस्मिस बॉट नियंत्रक अधिक माहिती बटन व्यवस्था बटन साधारण नियंत्रक यूट्यूब ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ.
माझ्या दीदीचा ॲडव्हान्स मध्ये वाढदिवसानिमित्त अ, आमच्या ताईंना ऑप्शन करतोय मी.
कसे आहात तुम्ही दादा बटन सूचीमध्ये आहे. हे ॲट शीतल मिरपगर हो दादा बटन.
हो, थांबा, तुम्हाला पण ऑप्शन करतो मी.
बॉटम ॲट शीतल मिरपगर मेसेज सूच मेसेज तक का ले च नियंत्र वापर नियंत्र बॉटम नियंत्रक म्हणून जोडा शीर्षक.
हा, ऑप्शन काय म्हणते त्याला ते? ऑप्शन ऑप्शन काय म्हणते ते ऑप्शन, वाढदिवसाच्या वेळेस ते ओवाळते ते.
अधिक बटन व्यवस्थापकीय नियंत्रण बटन साधारण नियंत्रण यूट्यूब दो ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी बटन.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद ताई.
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे बटन.
जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कविता ताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. श्री स्वामी समर्थ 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 बटन.
श्री स्वामी समर्थ. कारण की कोण ना एका ताईंच्या नावाची फेक I D लोक बनवून राहिले, म्हणून मी तुम्हाला ब्लू दिला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. Ramkrishna Hari Ramkrishna Hari Ramkrishna Hari Ramkrishna Hari Ramkrishna Hari Ramkrishna Hari folded hands button.
Thank you, thank you, thank you ताई.
हे चॅट पर्याय ने- श- म- श- आ- स- थे नऊ आता पाहत आहेत तीन लाईक आठ थेट स- आठ क- म- क- श- न- हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा.
हो ना दादा बटन.
हो,
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. हो ना दादा बटन.
ले उराल ते महिलांच्या नावाचे पण फेक I D बनवून राहिले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. माणसामध्ये माणुसकीच राहिली नाही आहे दादा बटन.
हम्म, नाही नाही,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी जे चेक करतो का रोज, तर रोज काही ना काहीतरी लोचा होतोच, म्हणून मी तुम्हाला ते निळं टाकून दिलं शीतल मावशींना आणि तुम्हाला.
हे चॅट प ने श कॅ म कॅ र श आ स थ आ आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
टॉप फॅन्स आठ आता पाहत आहेत चार लाईक न थेट स आठ श कॅ म श ने चॅट हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. धन्यवाद दादा बटन.
Thank you, धन्यवाद कसले ताई, ते माझा फर्ज होता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> कारण की आपल्या दोघातच लोक वाद घालून देतात, मग काय ते लोचा होऊन जाईल.
हे चॅट ने श कॅ म कॅ श आठ थेट नऊ तीन आता पाहत आहेत चार लाईक.
याच्यात भांडणं कसे लावायची? लोकाला चांगलंच माहीत असतं. बोला गे दिल से. <coughs>
दहा मिनिटे दोन सेकंद तीन आता पाहत आहेत चार लाईक.
शीतल मावशी गेल्या काय?
दहा मिनिटे सहा आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सहा लोक आयसीसी वरती दोन लाईक तरी करून टाका भावांनो. आणि कमेंट करा छान छान आणि सबस्क्राईब करून घ्या.
टॉप फॅन तीन आत थेट आठ र कॅ म कॅ श च हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. चहा घ्यायला या दादा बटन.
हो आलोच. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट निर शेअर कॅप मा कॅ आ थेट दहा तीन आता पाहत आहेत चार लाईक. अकरा मिनिट एक आता पाहत आहेत चार लाईक. अ थेट स आठ श रि म कॅ श न च हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण बटन.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्यवाद ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे चॅ चॅनल उडवलं का ताई तुम्ही?
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. रामकृष्ण हरी Ramkrishna Hari रामकृष्ण हरी रामकृष्ण बटन.
Thank you supporting comment केल्याबद्दल ताई. अरे पडशील बाई खाली, पडशील ए पडशील.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए बाई तुमच्या मांग चुरल ती.
मला आंघोळ करायची ना बाप्पा. काय बरं दादा बाय मामा.
हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक.
थांबा थांबा थांबा, बोट जाईल.
रामकृष्ण हरी Ram.
Thank you supporting comment केल्याबद्दल. अरे थांब थांब थांब, अरे थांब थांब.
हे चॅट पर्याय निर श कॅ म कॅ र श आ स थेट बा दोन आता पाहत आहेत चार लाईक. बारा मिनिटे सतरा सेक दोन आता पाहत आहेत चार लाईक. थेट स आठ श रि कॅप म कॅप श निर चॅट पर bottom sheet drag hat chat filter bottom chat निवडले आहे टॉप मिस निवड रद्द केली.
चॅनल उडवलं काय तुम्ही? ए बाबा आले आता, साधा डाव जरा रे.
यूट्यूब चॅट पर्याय शब्द ला हे ॲट कविता शेजवाल पाच सात एक आठ नियंत्रक. बाय दादा बटन.
बाय ताई.
हे लाईव्ह शब्द चॅट नि श मा कॅ आणखी थेट दोन आता पाहत आहेत चार लाईक.
आणि मग आवाज वाढून दिला भाऊ. भैया नाही बारकी त्यानं.
तेरा मिनिटे पाच सेकंद. दोन आता पाहत आहेत चार लाईक. तेरा दोन आता पाहत आहेत चार लाईक. तेरा मिनिटे एकवीस सेकंद. थेट ते दोन आता पाहत आहेत चार लाईक.
कसं होईल मग तुला?
तेरा एक आता पाहत आहेत चार लाईक. तेरा मिनिटे एकोणचाळीस थेट ते एक आता पाहत आहेत चार लाईक. तेरा मिनिटे अठ्ठेचाळीस एक आता पाहत आहेत चार लाईक. थेट समाप्त. तुम ठीक आहे. यूट्यूब हे बटन. हे.